नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण परत एकदा हे जे आता पगारवाढ घोषित झाली, या पगारवाढीमधील फरकाची रक्कम काही लोकांची दोन लाख आहे, काही लोकांची तीन लाख आहे, काही लोकांची चार लाख आहे. किंवा ही जर इन्क्रीमेंटमधील जी काही इन्क्रीमेंट आहे दोन हजार सोळा ते एकवीस, या दोन हजार सोळा ते एकवीस मधल्या इन्क्रीमेंट मधले जर सहा टक्के सहा टक्के जर वाढले तर ही फरकाची रक्कम वाढू शकते. या विषयावर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. या विषयावर चर्चा करत असताना महत्वाचा विषय म्हणजे मेडिकल आहे. हे मेडिकल कॅशलेस झालं पाहिजे, इन्क्रीमेंट मधील फरक, इन्क्रीमेंट मधील सहा टक्के फरक मिळाला पाहिजे आणि जी पगारवाढ झाली याच्यातली फरकाची रक्कम दोन लाख, तीन लाख, चार लाख, सिनियर लोकांची चार चार लाख फरकाची रक्कम आहे. जे लोक रिटायर झाले त्यांना सुद्धा ही फरकाची रक्कम मिळणार आहे मित्रांनो. या बाबतीत परत एकदा कुठला तरी संघर्ष या आचारसंहिता लागण्याच्या आधी करणं गरजेचं वाटतं मित्रांनो. मित्रांनो, त्याच्यानंतर जे काही भत्ते येतं, विद्युत महामंडळात जे भत्त्यामध्ये वाढ दिली ती भत्त्यामधली वाढ त्यांना मान्य नाही. तसं आपले जे भत्ते येतं, मग जे काही आता पंधरा पैसे किलोमीटर आहे किंवा जेवणाचा भत्ता शंभर रुपये प्लस पंच्याहत्तर रुपये असे काही भत्ते किंवा इतर भत्ते अजून, या भत्त्यामध्ये कमीत कमी वाढ झाली पाहिजे. शंभर टक्के हो काय जे वाढ पण वाढ झाली पाहिजे मित्रांनो. आपली मागणी शंभर टक्के असल्याच्या नंतर राज्य सरकार काहीतरी करेल. आता मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी याच्यामध्ये शिस्त आवेदन पद्धतीबाबत जे काही अधिकारी अधिकारी T I, A T I किंवा A T S, A W S काय जे अधिकारी हे आपल्यावर कुठलं तरी कारणात कर्मचारी सापडला, मग चालक असेल, वाहक असेल, मेकॅनिकल असेल, लिपिक असेल, सापडला की आपल्यावर चार्जशीट काढतो आणि त्याचं जे काही पुढं जे काही हेरिंग होतं ते आपल्याच अधिकाऱ्यापुढं होतं. म्हणजे चार्जशीट काढणारे आपलेच आणि हेरिंग घेणारे आपलेच, यांच्यामध्ये कर्मचाऱ्याचं नुकसान होतं आणि याचा इन्क्रीमेंट जातोय, काय इन्क्रीमेंटला धक्का लागतो. मित्रांनो, या गोष्टी कुठंतरी जाचक अटी बाबतीत सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि या सर्वाबाबत आता पगारवाढीचा विषय झालेला आहे, पगारवाढ झालेली, आता त्याच्यात काही लोकांना स्वीकारली, चार चार हजार रुपये ज्यांना पगारवाढ झाली त्यांनी स्वीकारली, अडीच हजार झाली त्यांना कुठंतरी समाधानकारक वाटतंय, परंतु दीड हजार ज्यांना झाली त्याच्यावर अन्याय झालाय. तसं तर अन्याय सर्वावरच झालाय, परंतु कुठंतरी ठोस पुढे येऊन कुणी बोलायला तयार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आजच्या घडीला याविषयी आपल्याला लढा उभा करावा वाटत असेल, जर लढा दिपवायच्या आधी उभा करावा वाटत असेल आणि आता आचारसंहितेची लागणी, तर स्वतःपासून सुरुवात करा मित्रांनो. कारण या गोष्टीसाठी आता कसं आहे माहिती का, स्वतः आता स्वतः जर मैदानात उतरला तर या गोष्टी शक्य आहेत. आता मी रात्रंदिवस सांगत असतो, मी आता बावीस तारखेला परभणीला मिटिंग ठेवली, येणाऱ्या बावीस तारखेला, बावीस दोन हजार चोवीस. आता मित्रांनो या दिवशी रविवार आहे, मित्रांनो, या दिवशी परभणीच्या जवळपासच्या लोकांनी जास्तीत जास्त या. आणि मित्रांनो, आता आपण एक काल फोन आले, मी मिटिंगच्या आयोजित केल्याच्या नंतर ज्यांना ज्यांना कळाले त्याच्यात काही लोकांचे फोन आले, तर काही लोकांचं म्हणणं आहे किंवा कोल्हापूर साईडला किंवा नाशिक साईडला किंवा वर्धा साईडला. तर मित्रांनो, त्या त्या भागातल्या कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन तिकडे मिटिंग ठेवा. वर्ध्याच्या काही लोकांसोबत माझं बोलणं झालंय, तर त्यांनी तिकडे नियोजन लावायचं ठरवलेलं आहे. काही लोकांनी नाशिक साईडला जे कोणी असतील आपले सहकारी, ज्यांना वाटत असेल की या गोष्टीविषयी लढा उभा राहायला पाहिजे तात्काळ आणि लवकरात लवकर आपण एकत्रित आलो पाहिजे, तर मित्रांनो याविषयी नाशिक साईडला एक मिटिंग लावा. आपण जे काही दोन चार डिव्हिजन आहेत, दोन चार डिव्हिजन तिकडच्या साईडला एकत्रित नाशिक साईडला येऊ आणि जी कोल्हापूर साईडला सांगली असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, त्या साईडला एक मिटिंग लावा. मित्रांनो, आपण जर समजा परभणीला सर्वांना येणं शक्य नसेल रविवारी परभणीला, तर आपण वेगवेगळ्या भागामध्ये दोन चार मिटिंग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी एकत्रित येऊन लवकरात लवकर पुढे काही करायचंय का, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत मित्रांनो. जर इन्क्रीमेंट मधले सहा टक्के दोन हजार एकवीस पर्यंत आपल्या बेसिक मध्ये ऍड झाले, माझ्यासारख्याला याच्या माध्यमातून बाराशे रुपये बेसिक मध्ये ऍड होऊ शकतात. माझं बेसिक वीस हजार रुपये भावांनो, जर वीस हजार रुपयाला बाराशे रुपये ऍड होत असतील तर हे सुद्धा विषय खूप महत्वाचा आहे. आणि बेसिक मधले पैसे हे कायमस्वरूपी आपल्या बेसिक मध्ये असल्यामुळे फायद्याचे आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो इन्क्रीमेंटचा विषय महत्वाचा आहे. फरकाची रक्कम दोन लाख, तीन लाख, चार लाख ही महत्वाची. आणि जर इन्क्रीमेंटचा विषय ऍड झाला तर फरकाची रक्कम सुद्धा वाढू शकते. कारण हे ऍड कधी होणार आहे? दोन हजार एकवीस पर्यंत. आणि आपल्याला राज्य सरकारने पगारवाढ दिली कधी? वीस पासून एकवीस पासूनच. त्याच्यामुळे त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, हे जे विषय आहेत आता पगारवाढी व्यतिरिक्त विषय आहेत आणि हे हक्काचे विषय आहेत. इन्क्रीमेंटचा विषय हक्काचा आहे, फरकाची रक्कम हक्काची, मेडिकलचा विषय खूप महत्वाचा आजच्या काळात. इतर भत्ते काहीच वाढेल नाही, झिरो झिरो रुपये वाढेल, त्याच्यावर इतर भत्ते महत्वाचे आहेत. शिस्त आवेदन पद्धतीबाबतीत सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक कर्मचारी अन्याय व्हायला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो फक्त व्हॉट्सअपच्या ग्रुपवर बोलू नका किंवा फक्त फोन करून बोलू नका. या गोष्टीसाठी स्वतःपासून सुरुवात करा आणि स्वतःपासून सुरुवात करीत असताना कुठंतरी डेपोमध्ये चार, दहा, पंचवीस, पन्नास काही लोक एकत्र आणता येतील त्यांना. आणि मित्रांनो आपापल्या भागात नाशिक साईडला, कोल्हापूर साईडला, वर्धा साईडला आणि परभणी किमान किमान महाराष्ट्रात चार तरी मिटिंग होत होती ह्या चार पाच दिवसामध्ये. कारण मित्रांनो मिटिंग घेऊन एकत्र आल्याच्या नंतर पुढे काही करायचंय का? जर काही करायचंच नसेल तर आपण थांबू, काय गरज आहे मला एकट्याला? मी जी काही संघर्ष करायचा म्हणतो, जे काही मिळवायचं म्हणतो, हे सर्वांसाठी आहे, सर्वांच्या फायद्यासाठी मित्रांनो. आणि याची सुरुवात स्वतःपासून करा, गरजेचं आहे. सरकार देऊ शकतंय. आपल्या नालायक संघटनानं वेगळे प्रस्ताव दिले, तिथं जोर लावून धरला नाही. आता सुद्धा या पगारवाढीची घोषणा झाल्याच्या नंतर संघटनानं परत कुठंतरी या गोष्टीसाठी संघर्ष करणं अपेक्षित होतं, परंतु या संघटना शांत बसल्यात.
त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला या गोष्टी करणं अपेक्षित आहे. कुणी शांत बसलं तरी आपल्याला काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे स्वतःपासून सुरुवात करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त लोकांनी आपापल्या भागात मीटिंग लावण्याची तयारी करा. ही मीटिंग माझ्यासाठी नाही, ही आपल्या सर्वांसाठी आहे. आणि मित्रांनो या नंबरवर संपर्क करा, हा नंबर आपल्या ग्रुपला ऍड करा मित्रांनो. आणि मला सांगा की आपण जर समजा तयारी करत असाल तर आपली लवकरात लवकर तारीख ठेवा. कोल्हापूर साईडला जर कुठंतरी एखादं ठिकाण ठेवा, सांगलीला ठेवा, नाही कोल्हापूरला ठेवा, नाही अलीकड पलीकड कुठं तुमच्या तिकडच्या भागातल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन ठरवा. मित्रांनो वर्ध्या साईडला जसं वर्ध्याच्या सहकार्याने सांगितलं की आम्ही आज तुम्हाला तारीख करू किंवा फायनल ठरवू, तसं नाशिकच्या बी कर्मचाऱ्यांनी ठरवावं. कारण या गोष्टी सर्वांच्या फायद्याच्या, सर्वांच्या हिताच्या, प्रत्येक गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे. आणि जर स्वतःपासून सुरुवात केली तर कुठंतरी मनात इच्छा असल्यासारखं होतं मित्रांनो. आम्ही म्हणायचं आणि तुम्ही सुरुवात, त्याच्यात उपयोगाचं नाहीये. त्याच्या मित्रांनो त्याच्यामुळे मित्रांनो सर्वांनी या गोष्टीवर भर द्या. या गोष्टी महत्वाच्या आहेत. फरक अधिकाऱ्यांना दिला जातो. अधिकाऱ्यांना फरक देत असताना एस टी महामंडळ अडचणीत नव्हतं आणि आपल्याला फरक द्यायचा म्हणलं की एस टी महामंडळ अडचणीत आहे. मित्रांनो ह्या सहा टक्क्याच्या इन्क्रीमेंट बाबतीत असं सांगितलं होतं किंवा सातवा वेतन आयोग राज्य सरकारला जेव्हा लागू होईल आणि ज्या टक्केवारीमध्ये त्यांना इन्क्रीमेंट दिलं जाईल त्या टक्केवारीमध्ये महामंडळाला इन्क्रीमेंट दिलं जाईल. तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालाय, त्यांना तीन टक्क्यांनी इन्क्रीमेंट देत आले, त्याच्यामुळे आपल्याला तीन टक्क्यांनी इन्क्रीमेंट दिलं पाहिजे, हा आपला हक्क आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कॅशलेसची सुविधा इतर डिपार्टमेंटला आहे, आपल्याला सुद्धा लागू केली तर आपल्या कर्मचाऱ्याचा फायदा होईल, कारण प्रत्येकाच्या अकाउंटवर पैसे सेव्हिंग नसतात. अडीअडचणीला या गोष्टीचा फायदा होईल. इतर भत्ते विद्युत महामंडळ दिले तर मग आपल्याला का नाही? आपल्याला इतर भत्त्यामध्ये जर पैसे वाढले प्रत्येकाचे इतर भत्त्याच्या माध्यमातून सुद्धा दोन तीन चार हजार रुपयापर्यंत पगार वाढू शकतो मित्रांनो. इतर भत्ते सुद्धा आपल्याला देणं आवश्यक आहे आणि शिस्तावेदन पद्धती गरजेची आहे. अधिकारी लोक जाणून बुजून सर्वसामान्य चालकावर, वाहकावर आणि लिपिकावर, मेकॅनिकल अन्याय करत आहेत. त्याच्यामुळे शिस्तावेदन पद्धती बाबतीत ज्या काही जाचक अटी, त्या जाचक अटी बाबतीत पुनर्विचार होऊन काहीतरी महत्वाच्या महत्वाच्या विषयावर चर्चा होऊन त्याच्यात सुद्धा बदल होणं गरजेचं आहे. या गोष्टी महत्वाच्या आहेत. नाही तर मित्रांनो जाचक अटीच्या माध्यमातून आपली पगार जी आहे त्याच्यातून सुद्धा पोखरून पोखरून इन्क्रीमेंट खाण्याचं काम अधिकारी करत आहेत. काही अधिकाऱ्यांना असं वाटतं की आमचे इन्क्रीमेंट खाल्ल्यामुळे त्यांचं प्रमोशन होतं, परंतु भावांनो सर्वसामान्य कर्मचाऱ्याचा तळतळाट लावून घेऊ नका. विनाकारण कुठल्याही कर्मचाऱ्यावर कार्यवाही करू नका. माणूस असून माणुसकीसारखं कर्मचाऱ्यांना न्याय देत चला. मित्रांनो ह्या गोष्टी आता मी परत परत सांगतोय की स्वतःपासून सुरुवात करा, एवढीच अपेक्षा करतो मित्रांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो मी तळमळीने सांगत असतो, व्हिडिओ तुम्ही प्रत्येकानं पुढे पाठवीत चला. व्हिडिओ पुढे पाठवायला पैसे लागत नाहीत मित्रांनो. आणि काही लोकांनी अजून माझं जे काही चॅनल आहे ते सबस्क्राईब केलेलं नाही. आपल्याला जर महामंडळाच्या कर्मचाऱ्याविषयी काही नवी जुनी अपडेट पाहिजे असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ टाकल्याच्या नंतर लगेच लगेच तुम्हाला व्हिडिओची अपडेट येऊन जाईल मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपल्या ग्रुपवर पाठवा, आपल्या स्टेटसला ठेवा, आपल्या सहकाऱ्यांना वैयक्तिक ग्रुप वैयक्तिक टाका. आणि जर समजा आपल्याला वाटत असेल ह्या मागण्या आपल्याला पदरात पडून घ्यायच्यात किंवा या मागण्याविषयी संघर्ष करायचा आहे, तर आपापल्या भागात मिटिंग लावण्याची तयारी करा. आपण स्वतःपासून सुरुवात करा. दोन पैसे खर्च झाले तरी आपल्यासाठी करा. आम्ही मित्रांनो रात्रंदिवस पळत आहेत, हे फक्त सर्वसामान्य कामगारासाठी आहे. त्याच्यामुळे आपण सुद्धा याच्यात सहभागी व्हा एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.